जानेवारीपासून मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागणार, गिरीश महाजनांचा मोठा दावा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आपण मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करणार असून यासाठी वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेने निघणार असल्याची घोषणा मनोज जरांगे यांनी केलेली आहे. दरम्यान मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या घोषणेवर मंत्री गिरीश महाजन यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. जरांगे यांना वीस जानेवारीला मुंबईकडे येण्याची गरज पडणार नाही, कारण त्यापूर्वीच मराठा आरक्षणाविषयी सरकार हा विषय मार्गी लावणार असल्याचं महाजन म्हणाले. नांदेड येथे माध्यमांशी ते प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. त्यावेळी बोलताना महाजन म्हणाले की मनोज जरांगे यांना यांची बीडला सभा घेतली होती. या सभेत त्यांनी वीस जानेवारीची घोषणा केलेली आहे. मराठा आरक्षणाचा निर्णय न झाल्यास आम्ही मुंबईला येऊन उपोषण करणार असल्याचं जरांगे म्हणाले. मात्र मी त्यावेळी देखील सांगितले की आजही सांगतोय, मनोज जरांगे यांच्यावर मुंबईत जाण्याची वेळच येणार नाही, कारण सरकार अतिशय वेगानं काम करते. सोबतच मागासवर्गीय आयोग आपलं काम अतिशय वेगानं करत आहे. एकदा त्यांचा अहवाल आला की विधानसभेचं अवैध अधिवेशन बोलून मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत. मुख्यमंत्री eknathshinde यांनी देखील हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरकार प्रामाणिकपणे काम करत आहे. मराठा आरक्षणाबाबत वेगानं काम होत आहे. महिन्याभरात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. त्यामुळे मनोज जरांगे यांना मुंबईत उपोषणासाठी येण्याची वेळ पडणार नाही असं महाजन म्हणाले आहेत.
नाही, मला वाटतं की आता हा विषय लवकरच निकाली निघेल. पण उगाच टीका टिप्पणी, मी ते सांगितलं की आपण फार आपसापसातमध्ये टीका टिप्पणी करू नका की ज्यामुळे समाजा समाजामध्ये दुही निर्माण होईल, कुठेतरी द्वेष निर्माण होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपण बघितलं आहे सुप्रीम कोर्टाने पण आता एक खिडकी आपल्याला ओपन केलेली आहे क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून. मला वाटतं तिथेही लवकरच आपला निर्णय लागेल. आपण मागासवर्गीय आयोग केलेला आहे, त्या संदर्भामध्ये ती चौकशी महिनाभरामध्ये पूर्ण होईल आणि त्यातून मराठा समाजाला निश्चित या ठिकाणी आरक्षण मिळेल अशी आमची भावना आहे. भूमिका शासनाची तीच आहे आणि म्हणून मला वाटतं महिनाभर सर्वांनी थोड्यांनी आता दम थोडा थोडा वेळ थोडा संयम ठेवावा आणि ज्यातून कुठेतरी असं विद्वेष पोहोचेल, कुठेतरी द्वेष भावना तयार होईल समाजा समाजात, असं कोणी वक्तव्य करू नये अशी विनंती मी दोघांनाही त्या ठिकाणी केलेली आहे.
पण समसम जागेची ते मागणी करतायत. शिंदेचे पण समान आमदार आहे, आमचे पण समान आमदार, त्यामुळे वाटा आमचा समान असला पाहिजे जागा वाटपामध्ये.
मला वाटतं तो पुढचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ निर्णय करतील. त्यांचा कोणी काही म्हणू द्या. आता तिकडे पण शिवसेना म्हणताय की आम्हाला पंचवीस जागा पाहिजे, पन्नास टक्के जागा शिवसेनेच तिकडे मागितलेल्या आहेत, त्यांचे त्याच भानगडी चालल्या आहेत. पण आमच्याकडे कुठल्याही भानगडी नाही. आमच्याकडे अतिशय सौहार्दपूर्ण वातावरण या ठिकाणी आहे आणि आम्ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमच्या ही चर्चा होणार आहे, होईल आणि वरिष्ठ जे सांगतील वरिष्ठ जे सांगतील तो निर्णय सगळ्यांना मान्य राहील अशी आज आमची परिस्थिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.